नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. पालकची भाजी म्हटलं की नाक मुरडणारं प्रत्येक घरात एक तरी मेंबर असतंच. तर आज आपण पालकची भाजी न बनवता पालकचे एकदम खमंग आणि झटपट तयार होणारे पालक पराठे बनवित आहोत. पालक पराठे बनवण्यासाठी आपणाला सुरुवातीला एकदम फ्रेश पालक घ्यायची. मी ते हे 2 जुडी पालक घेतलेली आहे आणि याला निवडून स्वच्छ धुवून घेतले. मग त्यानंतर गॅसवरती एका पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी गरम करायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मग त्यात सर्व पालक टाकून तो किंचितसा मऊ होईल इतका वाफवून घ्यायचा. याला खूप वेळ वाफ देऊन किंवा मग खूप शिजवून नाही घ्यायचं, फक्त तो मऊ होईल आणि त्यातला थोडासा कच्चेपणा कमी होईल इतकाच त्याला वाफवून घ्यायचा. मग तो लगेच थंडगार पाण्यामध्ये टाकून द्यायचा. म्हणजे यामुळे आपल्या पालकचा जो नॅचरली कलर आहे तो तसाच टिकून राहतो. मग त्यानंतर याला एका चाळणीमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे यातील हे सर्व पाणी असं खाली निथरून निघेल अशा पद्धतीने. मग हा गार झाल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं आणि सोबतच 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या. इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मग यामध्येच 10 ते 12 लसणाचे पाकळ्या आणि 2 इंच आलं टाकायचं आणि फ्रेश कढीपत्त्याची 10 ते 12 पाने टाकायची आणि याला छानसं एकदम बारीक असं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता इथे तुम्ही पाहू शकता याचा किती सुंदर असा हिरवागार कलर आलेला आहे. एका पातेल्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे. हे मीठ छान मिक्स केल्यानंतर मग यामध्ये 4 चम्मच साजूक तूप टाकायचं आणि मग नंतर यामध्ये 4 चम्मच बेसन पीठ घ्यायचं आहे. मी हे 4 चम्मच पांढरे तीळ घेतलेले आहेत, पण यातले मी इथे अर्धेच टाकणार आहे आणि मग बाकीचे आपण पराठ्यावरती लावण्यासाठी ठेवून देऊ. 1 चम्मच लाल तिखट घ्यायचं, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच जिरे पावडर, 1 चम्मच धने पावडर आणि 1 चम्मच लिंबाचा रस टाकायचा आणि हिरवीगार थोडीशी कोथिंबीरी आणि सर्वात शेवटी 1 चम्मच कसुरी मेथी अशी हातावरती थोडीशी क्रश करून टाकायची. आणि मग यामध्ये आपण जे पालकची पेस्ट केलेली आहे ती टाकायची. हे सर्व छान मिक्स करायचं. मग त्यानंतर ही पालकची जी पेस्ट आहे यामध्येच सुरुवातीला हे पीठ चांगल्या रीतीने मिक्स करून घेतल्यानंतर जर आपणाला पाण्याची गरज वाटलीच तर थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ चांगल्या रीतीने म्हणजे एकदम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लिंबाचा रस टाकल्यामुळे पालकमधील पौष्टिकता आणि लोहतत्वे अजून जास्त प्रमाणामध्ये वाढतात. तुम्ही जर पालकचा कोणताही पदार्थ बनवत असाल तर यामध्ये थोडासा आंबट पदार्थ टाकायचा. इथे लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही 2 चम्मच दही जरी घेतलं तरी पण चालेल. तुमच्याकडे जे काही अवेलेबल आहे ते घेतलं तरी चालेल किंवा नसलं तरी पण चालेल. हे पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने याचा छान असा घट्ट उंडा बनवून घेतल्यानंतर यावर थोडंसं म्हणजे अर्धा चम्मच तूप लावायचं आणि हे तूप सर्वत्र ह्या पिठाला पसरवून परत याला हलक्या हाताने एक वेळेस मिक्स करायचं आणि याला 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटापेक्षा याला जास्त वेळ झाकून नाही ठेवायचं, नाहीतर मग हे पीठ जास्त सैलसर होऊ शकतं. आता हे पहा, हे पीठ मी 10 मिनिट असंच झाकून ठेवलेलं होतं, तर हे छान एकदम मऊसूत असं झालेलं आहे. आता याचे लगेच पराठे बनवून घ्यायचे, पण त्या अगोदर याचे छोटे छोटे लिंबाच्या आकारा इतके आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला पराठे किती छोटे आणि मोठे पाहिजे त्या हिशोबाने या पिठाचे असे छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे. मी हे लिंबाच्या आकारा इतके 10 ते 12 असे छोटे छोटे उंडे बनवून घेतलेले आहेत. तर आता याचे आपण पराठे बनवून घेऊ. तर पराठे तुम्हाला कशा आकारामध्ये पाहिजे तशा आकारामध्ये बनवून तुम्ही घेऊ शकता. आणि आता हे बाकीचे उरलेले जे उंडे आहे त्याला झाकून ठेवायचं, नाहीतर मग ते खूप कडक होऊ शकतात. तर आता इथे मी तुम्हाला एक सुरुवातीला गोल पराठा बनवून दाखवते. तर याला छानसं लाटून घ्यायचं आहे, मग वरती थोडंसं तूप लावायचं. या ठिकाणी तुम्ही तूप, तेल किंवा बटर कशाचाही वापर करू शकता. जर तुम्ही तूप लावलं तर आपले पराठे एकदम नरम असे होतात आणि जर तुम्ही तेल लावलं तर पराठे जास्त वेळ जर भाजले तर ते छान एकदम खस्ता आणि असे कडक होऊ शकतात. पण टिफिनच्या हिशोबाने जर द्यायचं म्हटलं तर जर तुम्ही पराठे असे तूप लावून घेतले तर ते 2 ते 3 दिवस सहज असे नरम राहतात. तर असा याला अगोदर ट्रँगल बनवून घ्यायचा, मग नंतर त्याला असा गोल आकार द्यायचा आहे. हे पहा, याला जास्त पीठ न लावता दोन्ही साईडने छान लाटून घ्यायचं आणि वरतून आपणाला थोडेसे तीळ लावायचे आहेत. तीळ इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही लावू शकता किंवा जरी नाही लावलं तरीही चालेल. हे पहा, अशा मध्यम आकारामधले पराठे बनवून घ्यायचे. पराठा खूप जाडही नाही बनवायचा आणि असा खूप पातळ पण नाही बनवायचा. असा मध्यम आकारामधले बनवले की ते आतूनही चांगल्या रीतीने भाजल्या जातात. तर इथे मी 3 प्रकारचे म्हणजे एक गोल आकारामधला, एक स्क्वेअर आकारामधला आणि एक ट्रँगल आकारामधला, असे तिन्ही आकारामधले 3 तुम्हाला पराठे बनवून दाखवते. तर आता हा दुसरा जो आहे तर तो मी चौकोनी आकारामधला बनवलेला आहे. आता हा पण बनवून झाल्यानंतर वरती थोडेसे तीळ टाकायचे. हा पण मध्यम आकारामध्येच लाटायचा. असे वेगळे वेगळे आकारातले जर पराठे टिफिनमध्ये मुलांना दिले तर त्यांना ते पाहूनच खाण्याची उत्सुकता वाढते आणि मग ते आवडीने खातातही. आता हा माझा ट्रँगल आकारामधला पण पराठा तयार आहे. मी हे सर्व पराठे एकत्रच बनवून घेत आहे, म्हणजे हे एकत्रच भाजायला सोपे जातात आणि आपला वेळही वाचतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी गोल आकारामधला, स्क्वेअर आकारामधला आणि ट्रँगल असे हे 3 शेपमधले वेगळे वेगळे पराठे बनवलेले आहेत. तर आता हे मीडियम फ्लेमवरती तूप टाकून किंवा मग बटर टाकून, तेल टाकून, तुम्ही काहीही टाकून भाजू शकता. तर इथे मी तुपाचा वापर केलेला आहे, म्हणजे हे जास्त वेळ नरम तर राहतातच, पण तूप टाकल्यामुळे याची पौष्टिकता आणि याची टेस्टही अजून वाढते, म्हणून मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तर हे पहा, हा आपला पराठा किती छान एकदम याला सुंदर असा कलर तर आलेला आहे, पण हे भाजते वेळेसच याचा खूप सुंदर असा वास येत आहे आणि यामध्ये आपण पाण्याचा खूपच कमी प्रमाणात वापर केलेला आहे, म्हणून हे पराठे 2 ते 3 दिवस एकदम चांगल्या रीतीने राहतात आणि ते जास्त दिवस राहिल्यानंतर खायला अजूनही टेस्टी लागतात. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे भाजून घ्यायचे आहेत. इथे जर तुम्ही तेल लावून घेतलं तर पराठे थोडेसे खस्ता टाईपमध्ये होतात, म्हणजे ते जरी गरम गरम खाल्ले तरी छान लागतातच आणि जर 1-2 दिवस जरी राहिले तरी ते एकदम असे खुसखुशीत पुरीसारखे असे लागतात. तर हे पहा, आता आपला हा दुसराही पराठा तयार आहे. पराठे शक्यतो मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतून पण चांगल्या रीतीने भाजल्या जातात, कारण याला आपण 4 पदरी म्हणजे घडीचा पराठा बनवलेला आहे, म्हणून याचे 3 ते 4 असे वेगळे वेगळे लेअर निघतात. मग याला जर आपण भाजते वेळेस खूप घाई केली किंवा मग आपण हाय फ्लेमवरती भाजलं तर मग ते आतून चांगल्या रीतीने भाजल्या जात नाहीत, म्हणून याला मीडियम फ्लेमवरती हे पहा असे एकदम खरपूस होतील असे भाजून घ्यायचे. तर हे आपले सर्व पराठे आता तयार आहेत. तर मग तुम्ही पण मुलांच्या टिफिनसाठी हा एकदम पौष्टिक पराठा नक्की बनवून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you.